नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. भिवंडी शहरातील वलपाडा परिसरातील प्रितेश कॉम्प्लेक्स मधील एका केमिकल गोदामाला भीषण आग लागली आहे. ही आग इतकी भीषण आहे की धुराचा गुबार 5 ते 6 किलोमीटर अंतरावर स्पष्ट दिसून येत आहे. गोदामातील केमिकलचे ड्रम सतत स्फोट होत असल्याने परिस्थिती आणखी गंभीर होत चालली आहे.
आग लागण्याचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. घटनास्थळी अग्निशमन दलाच्या दोन गाड्या दाखल झाल्या असून, इतर भागांमधून आणखी गाड्या पाचारण करण्यात आल्या आहेत. संपूर्ण परिसरामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
भाई, काय का कारखाना था ये? हाँ? केमिकल का कारखाना था।
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.